नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आपण आज saravsanch 2.2 मधील उर्वरित काही उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदर आपण saravsanch 2.2 मधील पहिलं, दुसरं आणि तिसरं हे उदाहरणे बघितले आहे. त्याचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तो व्हिडिओ आपण नक्की बघा. आता आपण प्रश्न क्रमांक चौथा बघणार आहोत. चौथ्यामधील समीकरण आहे 5m वर्ग बरोबर 22m अधिक 15 अशा पद्धतीचं समीकरण आहे. मग आता हे समीकरण सामान्य रूपामध्ये आपल्याला पहिले प्रथम तयार करावं लागेल. सामान्य रूपामध्ये तयार केल्याच्या नंतर आपण याला सोडू शकतो. मग सामान्य स्वरूपात जर आपल्याला करायचं असेल तर काय करावं लागेल? सामान्य स्वरूप माहित आहे आपल्याला, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 हे आपलं काय सामान्य रूप आहे. मग याच्या पद्धतीने जर तयार करायचं असेल तर या समीकरणाला 5m चा वर्ग वजा 22m आणि अधिक 15 इकडे आल्यावर काय होईल, वजा 15 बरोबर 0. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण हे समीकरण तयार करून घेऊ शकतो. मग हे समीकरण तयार केल्याच्या नंतर आपल्याला याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. मग आपल्याला सर्वप्रथम याला लिहून घ्यावं लागेल, 5m चा वर्ग वजा 22m वजा 15 बरोबर 0. आपल्या पद्धतीने आपल्याला m चा वर्ग पाहिजे, पण इथे आहे 5m. मग 5 आणि 15चा म्हणजे 5 गुणेला वजा 15 यांचा गुणाकार करायचा. 5 गुणेला वजा 15 बरोबर वजा 75. या वजा 75चे असे अवयव पाडायचे की ज्यांची बेरीज वजा 22 होईल. मग कुठले येईल तर 25 त्रिक 75, 25 मधून 3 गेले तर 22 उरतंय. आपल्याला पाहिजे वजा 22, म्हणून आपण काय करायचं, मोठ्या संख्येला वजा चिन्ह द्यायचं. वजा 25 अधिक 3 बरोबर वजा 22. आलं का नाही आपलं वजा 22? अशा पद्धतीने आपण याचे अवयव घेऊ शकतो. 5m चा वर्ग वजा 25m अधिक 3m वजा 15 बरोबर 0. 5m वर्ग आणि 25m यामधून आपण काय कॉमन काढू शकतो तर 5m कंसामध्ये राहील m वजा 5m ने 25 ला जर भागितलं तर किती राहतंय 5 अधिक 3 कॉमन काढले m 3 ने 15 ला भाग दिला तर किती राहतंय 5. दोनही आपले ब्रॅकेट सारखे आले, एकदा लिहून घेतले म्हणून m वजा 5 किंवा 5m m वजा 5 आणि दुसरा लिहून घ्यायचा 5m अधिक 3 बरोबर 0, m वजा 5 बरोबर 0 किंवा 5m अधिक 3 बरोबर 0, m वजा 5 बरोबर 0 किंवा 5m अधिक 3 बरोबर 0, m वजा 5 आहे तिकडे गेल्यावर काय होईल? अधिक 5 होईल, म्हणून m ची किंमत किती आली? 5 किंवा m बरोबर अधिक 3 आहे तिकडे गेल्यावर काय होईल? वजा 3 आणि हे गुणाकारात आहे इकडे गेल्यावर काय होईल? भागाकारात जाईल, म्हणजे m ची किंमत किती आली तर वजा 3/5. अशा पद्धतीने आपण हे गणित सोडू शकतो आणि याचं उत्तर लिहू शकतो. दिलेल्या समीकरणाचे मुळे 5 आणि वजा 3/5 आहे, अशा पद्धतीने आपण लिहू शकतो. पुढील गणित बघा, आता पाचव्या क्रमांकाचं गणित आहे. 2x चा वर्ग वजा 2x अधिक 1/2 बरोबर 0. आता असेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येतात. आतापर्यंत आपण बघितलं का कुठेतरी छेद होता का? नाही. मग आपल्याला सामान्य रूपात जरी लिहिलं तरी आपला छेद येईल. मग अशा वेळेस काय करायचं आपण की समीकरणाला 2 ने गुणून, नेहमी लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जो अंक छेदामध्ये असेल त्याच अंकाने त्या समीकरणाला गुणायचं. मग छेदामध्ये अंक कोणता आहे? 2. मग आपण कशाने गुणले? 2 ने. मग 2 ने गुणत असताना काय करायला पाहिजे आपण की 2 गुणेला 2x चा वर्ग वजा 2 गुणेला 2x अधिक 2 गुणेला 1/2 बरोबर 2 गुणेला 0. 2 गुणेला 2x म्हणजे किती होतंय? 4x वर्ग वजा 2 गुणेला 2 4x अधिक 2 2 कॅन्सल होईल म्हणजे किती राहिला? 1 बरोबर 2 गुणेला 0 2. आता बघा आपलं समीकरण सामान्य रूपाच्या तुलनेमध्ये आलं की नाही? आलं. कारण आपलं सामान्य रूप काय? ax वर्ग वर्ग आहे, bx आहे, bx आहे, नंतर c आहे म्हणजे स्थिर पद आहे, म्हणजे आपलं सामान्य रूपामध्ये आपलं समीकरण आलेलं आहे. मग आता आपण याला सोडूया. म्हणून आता परंतु आपल्याला अवयव कोणाचे पाडायचे? एकचे नाही. मग 4 गुणेला 1 बरोबर 4 आणि या 4चे असे अवयव पाडायचे की ज्यांची बेरीज वजा 2 सॉरी वजा 4 येईल. मग वजा 4 येण्यासाठी वजा 2 वजा 2 म्हणजे वजा 4 होतोय. वजा 2 गुणेला वजा 2 वजा 4 होतोय. मग आपण यांचे अवयव लिहू. 4x वर्ग वजा 2x वजा 2x अधिक 1 बरोबर 0. 4x वर्ग मधून आपण काय कॉमन काढायचा, तर इथे 4x common काढता येणार नाही, आपल्याला कॉमन काढावं लागेल 2x. काय कॉमन काढावं लागेल? 2x. मग 2x जर कॉमन काढला तर इथे काय उरणार? काय उरेल? 2x आपण कॉमन काढला तर आपल्याकडे उरेल 2x. उरलं की नाही 2x? हा, मग 2x उरला वजा x तर इकडे आला, म्हणजे 2x न जर x ला भाग दिला तर काय येईल? 1. दुसरं बघा, इथे कॉमन जर आपण 2x काढला तर चालेल का? 2 काढले तर चालेल का? नाही. मग आपल्याला काय काढावं लागेल? वजा 1. वजा 1 कॉमन काढलं म्हणजे कंसामध्ये काय राहील? 2x. कंसातील चिन्ह बदल 1 वजा 1 बरोबर 0. आले की नाही दोन्ही ब्रॅकेट सारखे? दोन्ही ब्रॅकेट सारखे आले म्हणजे आपलं उत्तर बरोबर येणार, काळजी करू नका. 2x वजा 1 पहिल्या कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये 2x वजा 1 बरोबर 0. 2x वजा 1 बरोबर 0 किंवा 2x वजा 1 बरोबर 0. 2x बरोबर वजा 1 आहे तिकडे गेल्यावर 1 होईल, किंवा 2x आहे तिकडे गेल्यावर वजा आहे अधिक होईल. x बरोबर, म्हणून x बरोबर 1/2 काय गुणाकारात आहे तिकडे गेल्यावर काय येईल? भागाकारात, किंवा x बरोबर 1/2. अशा पद्धतीने आपण हे सोडू शकतो. याचा आपल्याला उत्तर सहजपणे लिहिता येतात. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण याला सोडू शकतो. दोघांच्याही मुळे सारखेच आलेले आहे, 1/2 1/2. 6x वजा 2/x बरोबर 1.
अशा पद्धतीचं समीकरण. आता हे काय सामान्य रूपामध्ये आहे का समीकरण? आहे का? नाही ना. मग आपल्याला याला काय करावं लागेल? सामान्य रूपामध्ये घ्यावं लागेल. सामान्य रूपामध्ये घेण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? हे समीकरण जे दिसतं आपल्याला याला म्हणतात पूर्णांक युक्त अपूर्णांक. म्हणजे पूर्णांक युक्त अपूर्णांक कशाला म्हणतात? पूर्ण म्हणजे 2 आणि 1/2 म्हणजे हे झालं पूर्णांक युक्त अपूर्णांक. इंग्रजीमध्ये याला म्हणतात होल अँड फ्रॅक्शन. मग पूर्णांक युक्त अपूर्णांक 6x वजा 2. मग पूर्णांक युक्त अपूर्णांकाचा आपण जर सोडवायचं असेल तर कसं सोडवतोय बघा. 2 गुणिला 2 4, 4 अधिक 1 5, 5/2 याचा आपण अपूर्णांक अशा पद्धतीचा तयार करतो. म्हणजे बे दोन्ही 4, 4 1 5, 5/2 अशा पद्धतीने आपण याचा अपूर्णांक तयार करतो. मग याचाही त्याच पद्धतीने अपूर्णांक तयार करून घ्यायचा. म्हणून x ने जर 6x ला गुणलं तर काय होईल? 6x वर्ग वजा 2/x बरोबर आहे. म्हणून 6x वर्ग वजा हे 2 राहील, भागाकारात इकडे गेल्यावर काय होईल? गुणाकारात होईल. 6x वर्ग वजा 2 बरोबर x, हा x इकडे घेऊन येऊया. 6x वर्ग वजा x वजा 2 बरोबर 0. आता आपलं समीकरण सामान्य रूपात आलं. कारण सामान्य रूप काय? X वर्ग अधिक bx अधिक c, ऐका नाही, स्थिर पद वजा 2 झालं. मग आता आपण करू, म्हणून 6 गुणेला 2 म्हणजे 6 गुणेला वजा 2 बरोबर वजा 12 आणि वजा 12 अवयव पाडू आपले, आपल्याला पाहिजे वजा 1. काय पाहिजे? x पशी काही नाही म्हणजे वजा 1 पाहिजे. मग काय होईल? 4 त्रिक 12, 4 मधून 3 गेले किती राहतंय? 1 राहते, पण आपल्याला वजा 1 पाहिजे. मग मोठ्या संख्येला वजा चिन्ह द्या. सोपी आहे, काही चिन्ह पाठ करायची गरज नाही. आपल्याला जर वजा पाहिजे असेल तर मोठ्या संख्येला द्या, अधिक पाहिजे असेल तर लहान संख्येला द्या. 6x चा वर्ग वजा 4x अधिक 3x वजा 2 बरोबर 0. आता काय होईल? 6x घेतला आपण तर या दोघांमधून काय कॉमन निघतंय? 2x निघतंय. काय निघतंय? 2x. 2x common काढला तर इथं काय उरल? 3x वजा 2x न जर 4x ला भाग दिला तर काय येतंय? बे दोन्ही 4 आले की नाही 2 अधिक 3x common काढला तर चालणार का? नाही, कारण आपल्या बॉक्समध्ये 3x आहे. मग कॉमन काय काढायचं? 1. 3x वजा 2 जशाच तसे आले दोन बॉक्स सारखे, लिहून घ्या. 3x वजा 2 दुसरा बॉक्स तयार करा. 2x अधिक 1 बरोबर 0, 3x वजा 2 बरोबर 0 किंवा 2x अधिक 1 बरोबर 0. x बरोबर 2 वजा 2 आहे, तिकडे गेल्यावर काय होईल? अधिक 2 होईल. 3 काय गुणाकारात आहे, तिकडे गेल्यावर काय होईल? भागाकारात जाईल. x बरोबर 3 किंवा x बरोबर 1 काय अधिक आहे, तिकडे गेल्यावर काय होईल? वजा होईल. 2 काय गुणाकारात आहे, इकडे गेल्यावर काय होईल? भागाकारात जाईल. x बरोबर वजा 1/2. अशा पद्धतीने आपलं हे गणित आपण सोडू शकतो. याचं फायनली उत्तर दिलेल्या समीकरणाचे वर्ग समीकरणाचे मुळे 2/3, वजा 1/3 आहे असं आपण लिहू शकतो. आता विद्यार्थी मित्रांनो, या गणिताला आपण सुरुवातीला जर 3 घेतले तरी जमलं असतं, कारण 3 2 6 शेवटी सारखंच आलं असतं. 4 घ्या 3 घ्या, कोणताही अंक पहिले घेतला तरी काहीही फरक पडत नाही. आपण आज येथे थांबूया. आपल्या पुढील कृतीपत्रिकेसाठी आपला व्हिडिओ आपण उद्याला घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बेल बटन दाबा. भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.